Maharashtra Kranti news, आवाज सर्वसामान्यांचा.
नमस्कार, मी प्रकाश आणि आपण बघत आहात महाराष्ट्र क्रांती न्यूज. आपण जर बघितलं तर नाशिक विभागामध्ये कळवण ST bus आगार हे महत्त्वाचे ST बस आगार आहे आणि रोजच कळवण भागातल्या पश्चिम पट्ट्यात किंवा इतरत्र शेकडोच्या संख्येने या ठिकाणाहून ST buses या ग्रामीण भागामध्ये प्रवाशांच्या सेवेसाठी आहेत. आणि गेल्या 2 दिवसापूर्वी एक व्हिडिओ व्हायरल झाला होता आणि विना लाईट ती बस जी आहे ती प्रवास केलेली आपल्याला पाहायला मिळाली होती आणि त्या अनुषंगाने प्रसारमाध्यमातून ती बातमी समोर आल्यानंतर सर्वत्र एक हळहळ व्यक्त होत होती की प्रवाशांचा जीव टांगणीला लागलेला आहे. त्याच अनुषंगाने आपण जर बघितलं तर कळवण आगारामध्ये आपण आलेलो आहोत आणि तेथील आगार व्यवस्थापक बोरसे साहेब त्यांच्याशी या विषयावर आपण चर्चा करणार आहोत. नक्की त्यांचं नियोजन काय होतं आणि याबाबत त्यांनी संबंधित वाहन चालक असतील, वाहक असतील त्यांना काय सूचित केलं आहे त्यांच्याशी आपण चर्चा करून या विषयावर आपण बोलणार आहोत. सर, महाराष्ट्र क्रांती न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. तसा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर प्रसारमाध्यमांवर बातमी झळकली आणि यापूर्वी देखील विद्यार्थ्यांच्या अशा ओरड आहेत की कळवण आगारातल्या ज्या बस आहेत त्या वेळेवर पोचत नाही, एक दीड तास ताटकळत उभं राहावं लागतं. त्याबाबत आपलं नियोजन काय आणि काय सांगाल?
प्रथमतः जो पहिला जो मुद्दा होता आपला की ज्या गाडीचे लाईट बंद पडले होते, तर सदर बाबतीत मी चालकालाही सूचना दिलेल्या होत्या. तसेच आमचे यांत्रिक कर्मचारी तिथं पोचले आणि त्यांनी गाडीचं काम केलं आहे. तरी त्यांनी साधारण 800 ते 900 मीटर गाडी चालून बाजूला लावण्यासाठी गेला होता तो. तरी त्यांना संबंधितांना सक्त सूचना देण्यात आल्या आहे की वाहनाचं जर लाईट चालू नसेल तर गाडी बाजूला घेऊन पार्किंग करा, सुरक्षित पार्किंग करा. आणि दुसरा जो मुद्दा आहे की विद्यार्थ्यांसाठी वाहने लवकरात लवकर अवेलेबल होत नाही वेळेत, तर आमचा पूर्णपणे प्रयत्न असतो की गाड्या वेळेत मार्गस्थ करून विद्यार्थ्यांना प्रवास सुकर होईल या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करत आहोत.
सर, आपण जर बघितलं तर तुमच्या डेपोमध्ये शेकडोच्या संख्येने बसेस आहेत. तुम्ही म्हटलात का अचानक बिघाड झाला, तर तुमच्या आगारातून जेव्हा गाडी जाते तेव्हा पूर्णपणे चेक केली जाते का?
आगारातून गाडी पूर्णपणे देखभाल करूनच पाठवली जाते. पण एखादा इलेक्ट्रिकलचा किंवा टायर पंक्चरसारखा जो बिघाड होतो तो रस्त्याची परिस्थिती किंवा वायरचा थोडासा इलेक्ट्रिकचा प्रॉब्लेम होऊ शकतो. तर त्यासाठी आम्ही लगेच गाडी अवेलेबल करून देतो, आम्ही ब्रेकडाऊन अटेंड करून.
सर, ग्रामीण भागामध्ये आपण जर बघितलं तर रस्ते खराब असतात, त्या अनुषंगाने जास्त ज्या ओल्ड बसेस आहेत त्या बहुधा आपल्याला पाहायला मिळतात. त्या अनुषंगाने आपण विभागाकडे अशा नवीन बसेसची मागणी केलेली आहे.
नाही, आता सध्या जुन्या गाड्या माझ्याकडे दोनच गाड्या आहेत. एक दोन्ही आता स्क्रॅप होणार आहेत आणि 10 गाड्या नवीन आलेल्या आहेत आपल्याकडे, ज्या किलोमीटरप्रमाणे आपण रूटला देत असतो. तर ग्रामीण रूटला थोड्या ज्या जुन्या गाड्या झालेल्या आहेत त्या आपण वापरतो, तरी आम्ही त्यांचे देखभाल वगैरे आमच्या STच्या GSO प्रमाणे आम्ही करतो आणि वाहने ब्रेकडाऊन पडणार नाही याची आम्ही पूर्ण काळजी घेतो आणि याच्या पुढे घेण्यात येईल.
आता महिलांना आपण जर बघितलं तर अर्ध्या भाड्यामध्ये STचा प्रवास आहे शासनाच्या योजनेनुसार. विद्यार्थ्यांची अशी ओरड होते की आमचे शाळेच्या वेळेस ज्या बस असतात त्या फुल येतात, आम्हाला त्याचा मनस्ताप सहन करावा लागतो. तर ह्या शाळेच्या वेळेमध्ये आपण विद्यार्थ्यांसाठी अशी नवीन बस किंवा वेगळी बस अशा फेऱ्या आपण वाढवणार आहोत.
नक्कीच वाढवतोय आम्ही. आता पासेस आमच्याकडे आता जून महिना चालू आहे आणि आता शाळा पण चालू होतील, तर पासेससाठी आम्ही शाळेवर पण जातो आहेत. तरी ज्या रूटला गाडी त्यांची मागणी असेल त्या रूटला आम्ही गाडी चालू करणार आहोत.
निश्चितच आपण जर बघितलं तर सगळ्या उपाययोजना त्यांनी या ठिकाणी केलेल्या आहेत आणि त्या दिवसाचा आपण जर प्रकार बघितला तर तो चालक आणि वाहकांना त्यांनी सक्त सूचना दिलेल्या आहेत आणि त्यांच्या आगारातून ज्या बस जातात त्या चेक करून जातात, परंतु तांत्रिक बिघाड हा रस्त्यात होऊ शकतो आणि त्याची देखभाल देखील, त्याची काळजी देखील आम्ही घेऊ यापुढं, असं वक्तव्य त्यांच्याकडून आलेलं आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी पूर्णपणे जी काळजी घ्यावी लागते ती आमच्या आगाराकडून घेतली जाईल. येणाऱ्या काळामध्ये प्रवाशांना त्रास होणार नाही प्रवास करताना, याची पूर्णपणे काळजी घेण्याचं आश्वासन आपल्याला त्यांनी दिलेलं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये कळवण आगारातल्या ज्या ST buses असतील, प्रवाशांना कशा प्रकारे त्यांचा प्रवास सुकर करण्यासाठी त्यांचं नियोजन असेल हे देखील बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी सहकारी मित्र योगेश बागुल, समी प्रकाश बागुल, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.